अंबरनाथमध्ये धर्मवीर आनंद दिघे नाट्यमंदिराचं रविवारी दिमाखदार सोहळ्यात लोकार्पण करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पद्मश्री maharashtra भूषण ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या प्रमुख उपस्थितीत हे लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अनेक दिग्गज कलाकारही उपस्थित होते. अंबरनाथ शहरात विरोधक चांगल्या कामाला विरोध करत नसून सत्ताधारी आणि विरोधक एकाच रथाचे दोन चाकं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या भाषणात म्हणाले. सर्व कलाकार मंडळींनीही आपल्या हलक्या फुलक्या आणि विनोदी शैलीतील भाषणांनी कार्यक्रमात रंगत आणली. या नाट्यगृहातील रंगमंचाला ज्येष्ठ नाटककार बाळ कोल्हटकर यांचं नाव देण्याची तसंच प्रांगणात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्याची घोषणा यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली. अंबरनाथच्या नाट्यप्रेमींना हक्काचं नाट्यगृह आता मिळालं असून आता त्यांना बाहेरच्या शहरात नाटकं बघण्यासाठी जावं लागणार नाही, असं श्रीकांत शिंदे म्हणाले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंबरनाथकरांना नाट्यगृहाच्या रूपाने दिवाळीची भेट मिळाली असून अंबरनाथकरांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम या नाट्यगृहाद्वारे होणार असल्याचं सांगितलं. तसंच नाट्यगृहाच्या वास्तूचं कलाकारांनीही कौतुक केल्याचं सांगत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं एकनाथ शिंदेंनी अभिनंदन केलं. नाट्यगृहाच्या लोकार्पणानंतर भरत जाधव यांच्या सही रे सही नाटकाचा प्रयोग पार पडला. या लोकार्पण सोहळ्याला ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे, ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे, विजय गोखले, विजय पाटकर, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी, अलका कुबल, अंबरनाथच्या सून अभिनेत्री विशाखा सुभेदार, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, अभिनेता सिद्धार्थ जाधव, संतोष जुवेकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कोकण आयुक्त विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, आमदार बालाजी किनीकर, भाजप उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, ज्ञानेश्वर म्हात्रे, राजेश मोरे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, भाजपा शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, बदलापूर शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, माजी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, सर्वपक्षीय माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कलाप्रेमी अंबरनाथकर उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.
उद्घाटनाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हे नाट्यगृह होतंय, झालंय आणि नाट्यगृहाच्या उद्घाटनाला पद्मश्री अशोकजी सराफ आलेले आहेत. ते पद्मश्री पण आहेत आणि maharashtra भूषण पण आहेत. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस maharashtra भूषण पुरस्कार अशोकजींना आपल्या maharashtra सरकारने दिला.
धर्मवीर 2च्या लॉन्चला देखील ते आले होते. आणि अशोकजींच्याबद्दल काय सांगायचं, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कलेत बाप, मनाने साफ, महाराष्ट्राचा भूषण अशोक सराफ. तुमच्यासारखं थोडं थोडं मी शिकतोय. आणि कोणी दुःखात आणि शोकात असला तर त्याला अशोकजी यांचा चित्रपट दाखवा, म्हणजे तो शोकातून बाहेर येईल. खरं म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर दिघे साहेबांनी लोकांच्या मनात राज्य केलं आणि अशोकजींनी लोकांच्या मनावर राज्य केलं. आणि दिघे साहेब हे धर्मवीर होते, अशोकजी एक कलावीर आहेत आणि कला त्यांच्या अंगाअंगामध्ये भिनलेली आहे, कलावंत आहेत. आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाच्या नाट्यगृहाला खासदार श्रीकांत शिंदे यांनी बरोबर हेरून माणसं आणली. आणि खरं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर एवढी सगळी मंडळी एका व्यासपीठावर म्हणजे शक्य होत नाही. मगाशी उषाताई म्हणाल्या की कसं कुठं गावाला चाललो का काय असं वाटतं, पण अंबरनाथमध्ये आल्यानंतर तुम्हाला आनंद झाला असेल, नक्की आनंद झाला असेल.